नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद आरोग्यसेवक 50%चे निकाल कधीपर्यंत लागतील. मित्रांनो, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे निकाल बाकी आहेत, काहीचे 40%चे सुद्धा निकाल बाकी आहेत. तर लोकमतने एक बातमी प्रसिद्ध केलेली, ही बातमी नेमकी काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा, लोकमध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे, जी बातमी आहे मित्रांनो, जिल्हा परिषदची अजब नोकर भरती, वर्षभरापासून भरती प्रक्रिया सुरूच, अशा स्वरूपाची बातमी हेडलाईनच्या स्वरूपामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. पहा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, 937 पैकी अद्याप एकालाही नियुक्ती नाही, कंटाळून उमेदवारांनी धरला पर्यायी मार्ग. आता या ठिकाणी पहा, अहमदनगर जिल्ह्यामधून ही बातमी प्रसिद्ध झाली आहे, जिल्हा विशेषवर अहमदनगर. या ठिकाणी काय म्हणले पहा, एक दोन नव्हे तर तब्बल 12 महिन्यापासून जिल्हा परिषदेची नोकर भरती प्रक्रिया सुरू आहे, तरीही अद्याप एकालाही नियुक्ती या ठिकाणी मिळालेली नाही. त्यामुळे अनेक उमेदवारांनी कंटाळून भरतीचा नाद सोडून इतर मार्ग स्वीकारले आहेत. त्याच्यानंतर पहा, तब्बल 10 वर्षानंतर राज्य सरकारने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षातील पहा 75,000 सरळ सेवा कोट्यातील जागा भरती करण्याची घोषणा केली होती. त्यानुसार राज्यात जिल्हा परिषदेचे 19,000 पदाची भरती प्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक जिल्हा परिषद स्वातंत्र्य निवड मंडळामार्फत ही भरती प्रक्रिया करण्याचे ठरवले. त्यानुसार नगर जिल्ह्यामध्ये 19 संवर्गातील पहा, नगर जिल्ह्यामध्ये काय म्हणले, नगर जिल्ह्यामध्ये 19 संवर्गातील 937 पदासाठी 5 ऑगस्ट 2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. कधी पहा, 5 ऑगस्ट 2023 रोजी, सॉरी 5 ऑगस्ट 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजे तब्बल आता एक वर्ष या ठिकाणी उलटत आहे. यामध्ये पहा, IBPS कंपनीकडून भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली. यात उमेदवारांची परीक्षा ऑनलाईन म्हणजे प्रत्यक्ष संगणकावर घेण्यात असल्याचे कंपनीने जिल्ह्यातील पहा महाविद्यालय व इतर संस्थेकडून संगणक प्रयोगशाळा उपलब्ध करण्याचे नियोजन केले. मात्र मर्यादित संगणक उपलब्ध होत असल्याने एकेका संवर्गासाठी परीक्षा घेण्याची वेळ आली. त्यातही अनेकदा ठरलेल्या वेळापत्रकात ऐनवेळी बदल करण्यात आले. त्याच्यानंतर अखेर पहा 2 महिन्यांनी 3 ऑक्टोबरपासून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले. तेव्हापासून अजूनही ही परीक्षा सुरूच आहे. येत्या 29 आणि 30 जुलै रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा होणार आहे. ग्राम म्हणजे वर्षभरापासून ही भरती प्रक्रिया रगाळलेलीच आहे. अशा स्वरूपाची मित्रांनो ही बातमी या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. म्हणजे वर्तमानपत्रांनी लोकमतने सुद्धा याची दखल घेतलेली आहे. तर पहा मित्रांनो, जवळपास आरोग्यसेवक या पदासाठी 50%चे 40%चे निकाल बऱ्यापैकी जिल्ह्याचे लागलेले आहेत, फक्त 50%चे निकाल बाकी आहेत आणि 50%चे निकालाची प्रतीक्षा विद्यार्थ्यांना लागलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवक पदाचे ज्या महिन्याचे जून महिन्यामध्ये ग्रामसेवकच्या सुद्धा परीक्षा झाल्या. तर मित्रांनो, IBPSचं म्हणणं असे आहे की आम्ही जून महिन्यामध्ये जेवढ्या परीक्षा झाल्या तेवढ्या परीक्षेचे निकाल आम्ही त्या त्या जिल्हा परिषदेला वर्ग केलेले आहेत. मग जिल्हा परिषद का वेळ लावते हा एक महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आता अपेक्षित होतं मित्रांनो की जिल्हा परिषद जे काही निकाल आहे 40% 50%चे, कारण की 8 जुलैपासून 8 जुलैपासून निकाल लागण्यासाठी सुरुवात होत आहे. तर अपेक्षित जर पाहिलं तर 8 जुलैपासून निकाल लागण्यासाठी सुरुवात होते. तर मित्रांनो, सर्व जिल्ह्याचे निकाल हे 20 तारखेपर्यंत लागणं अपेक्षित होतं आणि सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात आलेले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद या ठिकाणी वेळ का घेते हा महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्याच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, तुमचं सुद्धा मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, याचे निकालसुद्धा लवकरच लागण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेला आता कॉल करणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.